जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल म्हणजे गडबड होती, तर काल मी काय या पूर्ण म्हणजे आमच्या वावरातली टूर देऊ शकलो नाही. तर आमचा भाऊ आला आहे ना, आमच्या भाऊने तोडला आंबा. कोणता आहे रे आंबा ह्यो?
हापूस हापूस.
हापूस आंबा आहे का? हापूस आंबा एवढीला राहते का बाळा? तर मित्रांनो, आमच्या भावाला काय माहीत नाही कोणता आंबा आहे. तर या आंब्याच्या व्हेरायटीचं नाव आहे लंगडा. लंगडा व्हेरायटीचा आंबा आहे हा शेपा. तर इथं हा पण केसर व्हेरायटीचा आंबा आहे, केसर व्हेरायटी. आणि जी या लाईनमध्ये काही लंगडा व्हेरायटी आहे आणि काही केसर व्हेरायटी. तर हे जे दिसत आहे आंबा, हा समोरचा हा केसर आहे आणि हा पण केसर आहे. या लाईनमध्ये काही मला वाटते हा लंगडा आंबा आहे, लंगडा व्हेरायटी. तर चला तुम्हाला पूर्ण म्हणजे आमचं शेत दाखवतो आज. बाग तर तुम्ही पाहिलीच असेल कालच, तर आज आहे ना संपूर्ण शेत दाखवतो मी. आज ब्लॉग थोडा मोठा येईल, प्लीज म्हणजे लास्टपर्यंत बघा, रिक्वेस्ट आहे. तर चला, आमचं तिकडं महादेवाचं मंदिर पण आहे मित्रांनो, ते पण आज तुम्हाला ब्लॉगमध्ये आमच्या दाखवतो. ब्लॉगच्या एंडिंगला आमचं महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवतो मी. आणि ते बघू शकता तुम्ही, ते आमचं ट्रॅक्टर, ते एक जिथं खाली ते ट्रॅक्टर उभं आहे ते आमचंच आहे, दिसत असेल तुम्हाला. आणि ते पलीकड ते आंब्याखाली ना ट्रॅक्टर आणि ट्रॉली, ते आमचं जुनं ट्रॅक्टर आहे, ते थोडं बंद पडलं आहे, त्याच्यात आत्मा घुसलेली आहे. काय घुसलेली ना तू?
आत्मा टार्झन.
टार्झन झालं आहे ते, म्हणजे का आपापच चालू व्हायले, खंबे तोडाले खंबे.
खंबे तोडाले,
तर मग ते तसं त्याच्यामुळं ते बंद आहे सध्या. आणि हे बी आता थोडं बंदच आहे, कारण की आता कामं गिमं आटपले तर. आणि हा आमचा मंडप आहे.
उन्हाच्या पारी काम थांबवलेलं आहे. उन्हाच्या पारी काम थांबलं आहे तर ड्रायव्हर सनझोप गेला.
हां, ड्रायव्हर घ्यायला झोप. तर हा आमचा मंडप आहे आणि हा आमचा भाऊ आहे नंदू. हे पहा टरबुजाचा येल आहे इथं, तर छोटासा टरबुजाचा येल आहे या लाईनमध्ये, टरबूजचा वेल आहे. तर चला तुम्हाला आमच्या बागेच्या बाहेर नेतो. तर मित्रांनो, आज पण आहे ना एवढे म्हणजे एवढे पक्षी आलेले आहेत तिथे, आणि कुत्रे इथं आराम करायला मस्त थंडगार सावली हे, पाणी हे खाली येऊन. तर त्याला म्हणजे असं एकदम वातावरण असं थंड वातावरण भेटलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचा चालू आहे आता आराम सध्या. आणि तिकडं झाडावर पक्षी वगैरे आलेले आहेत, आमच्या आवाजाने ते डिस्टर्ब होत आहेत, म्हणून मी त्याच्याकडे जात नाही आहे. तर जाऊ द्या मग. हे पहा, तुम्हाला तिथं लाल गांड्या पक्षी, टिटुन्या, छोटे छोटे पक्षी दिसत असतील. तर मित्रांनो, हा आहे हापूस आंबा. तर याची अजून वाढ आहे ना व्हायची बाकीच आहे. केवढा आंबा आहे बघा हा. आणि हे बघा ऊस. आणि ही आमची टाकी आहे पाण्याची, जिच्यामध्ये म्हणजे समजा को आडी अडचण आली तर याच्याद्वारे आम्ही पाणी पूर्ण बागेला सप्लाय करतो. तर तशी पाईपलाईन आहे इथं, पाईपलाईन आणलेली आहे त्या विहिरीवरून, तिकडं विहीर आहे आमची. आणि दुसरं एक वावर आहे आमचं, तिथून पाईपलाईन त्या विहिरीवर आणली आणि त्या विहिरीवरून पाईपलाईन इथं आणली.
ट्रॅक्टरपासून ही आंबा आहे.
तर विषय असा आहे की पाण्याची कमतरता नाही आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात पण ही झाडं अशी म्हणजे एकदम हिरवेगार येतं. तर चला मग, ही आमची शाईन गाडी.
काय इकडे बोला पाणी पियाला.
तर गाडीचा हाल खूप बेकार झालेला आहे आणि आमच्या भाऊनं चालू केलं इथं पाणी. ते पक्ष्याला पण जरासं पडू दे पाणी खाली. तर हे पहा आमचा भाऊ इथं पाणी आता पियाला आहे. कसं आहे पाणी, थंड आहे का रे? हे पहा एनी टाईम पाणी चालू राहते इथं, म्हणजे पाण्याचा विषय नाही तिथं नाही का. सोलार लावलेलं आहे तिथं समोर विहिरीवर. आणि आज म्हणजे आम्ही बोरवेलची मोटर पण टाकली होती त्याच्या, तर मग लाईन आली तरी ताण नाही, लाईन नसली तरी ताण नाही, पाणीच पाणी आहे खूप सारं.
इथं मधमाशा पण राहतात पाणी पियाला. इथं मधमाशा पण राहतात पियाला पाणी.
आणि इथं मधमाशा पण आहेत, आमचा भाऊ म्हणत आहे.
माझ्या मित्र बापा कडू काय पाय
नका पकडू भाळा, नको पकडू.
सांभाळतो मी त्यांना.
तर चला मग आता
माझ्या मंदिर पण
महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवतो.
चला.